आपण जर बघितलं तर विविध क्षेत्रांना पुढचे काही वर्ष दिशा, गती आणि निधी तिन्ही गोष्टी देण्याचा प्रयत्न हा या माध्यमातून झालेला आपल्याला पाहायला मिळतो. विशेषतः वाढतं शहरीकरण जे महाराष्ट्रासारख्या राज्याकरता एक मोठा चॅलेंज आहे, त्याला नियोजनबद्ध करण्याकरता पहिल्यांदाच पाच लाख लोकसंख्येच्या वरच्या सगळ्या शहरांचा एकात्मिक विचार हा या अर्थसंकल्पाने केलेला आहे, ज्याचा मोठा फायदा हा महाराष्ट्रासारख्या आपल्या राज्याला होईल. विशेषतः उद्योग क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात गुंतवणूक आणि रोजगार निर्मिती हे ध्येय या अर्थसंकल्पाचं दिसतं आहे आणि सात वेगवेगळ्या प्रायोरिटी क्षेत्रामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात औद्योगिक सवलती देऊन गुंतवणुकीला चालना मिळणार आहे, ज्याचा फायदा पुन्हा मॅन्युफॅक्चरिंगचं एक कॅपिटल असलेल्या महाराष्ट्राला मोठ्या प्रमाणात मिळेल आणि फ्रंटियर टेक्नॉलॉजीजमध्ये खूप मोठ्या प्रमाणात गुंतवणूक आणि रोजगार निर्मिती हे आपण करू शकू, हे देखील या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. पायाभूत सुविधा क्षेत्रामध्ये बारा लाख कोटी रुपयाची गुंतवणूक केंद्र सरकार यावर्षी करणार आहे. एक प्रकारे आपण जर विचार केला तर दहा वर्षापूर्वी वर्षाला एक लाख कोटीची गुंतवणूक आपण करायचो, त्यावरनं एकाच वर्षात बारा लाख कोटी रुपयाची गुंतवणूक हा एक मला असं वाटतं अत्यंत महत्त्वाचा मुद्दा याच्यामध्ये आपल्याला पाहता येईल. विशेषतः शेती, पशुपालन, मत्स्य व्यवसाय आणि सिंचन या चार क्षेत्रांकरता अतिशय भरीव तरतुदी आणि योजना आणि त्याच्यामध्ये गुंतवणूक होईल आणि त्याच्यात व्हॅल्यू ॲडिशन होईल, या दृष्टीनं एक चांगला प्लॅन या अर्थसंकल्पाच्या माध्यमातनं या ठिकाणी निर्मलाजींनी घोषित केलेला आहे. महिलांकरता विशेषतः लखपती दीदीची जी यशस्वीता आहे ती पाहता आता मोठ्या प्रमाणात आमच्या या सगळ्या बचत गटांकरता मार्केट प्लेस तयार करण्याची एक मोठी योजना याच्यामध्ये आलेली आहे. विमेन लेड अशा पद्धतीनं, म्हणजे ज्याचं नेतृत्व महिला करतात अशा पद्धतीच्या औद्योगिक इकोसिस्टीम तयार करण्याच्या संदर्भात एक मोठी व्यवस्था या ठिकाणी तयार झाली आहे. त्यामुळे अर्थव्यवस्थेमध्ये महिलांचा सहभाग हा मोठ्या प्रमाणात या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून वाढवण्याचं काम होणार आहे. आणि त्यासोबत शिक्षणाच्या क्षेत्रातल्या वेगवेगळ्या गुंतवणूक करत असताना प्रत्येक जिल्ह्यामध्ये महिलांकरता हॉस्टेल ही योजना देखील या ठिकाणी घोषित करण्यात आलेली आहे. आपले आरोग्य व्यवस्था बळकट करण्याकरता प्रत्येक जिल्ह्याच्या रुग्णालयामध्ये त्या ठिकाणी कॅज्युअल्टी आणि ट्रॉमा सेंटर हे तयार करण्यात येणार आहे. यामुळे विशेषतः जे ग्रामीण आणि गरीब अशा प्रकारची आपली जी लोकसंख्या आहे त्यांच्याकरता खूप मोठ्या प्रमाणात ही व्यवस्था या ठिकाणी तयार होईल आणि त्यातनं मोठा फायदा आपल्याला होईल. अनेक योजना ज्या या ठिकाणी करण्यात आल्या त्यामध्ये विशेषतः ग्रोथ हब्स, या प्रत्येक ग्रोथ हबला पाच वर्षामध्ये पाच हजार कोटी रुपये प्रत्येकी देण्याचा एक कार्यक्रम हा आखण्यात आलेला आहे. याचा फायदा महाराष्ट्राला होईल, कारण आपण M M R growth hub, Pune growth hub आणि नागपूर ग्रोथ हब असे तीन ग्रोथ हब आता आपल्याला आपल्या नीती आयोगाच्या माध्यमातून आपण तयार केलेले आहेत. त्यामुळे आपल्याला त्याचा एक मोठा फायदा हा या ठिकाणी निश्चितपणे होईल. यासोबत विशेषतः आपल्याला कल्पना आहे की काही कॉरिडॉर्स हे घोषित करण्यात आलेले आहेत उद्योगाच्या बाबतीत, त्यामध्ये महाराष्ट्राला मोठ्या प्रमाणात त्याचा फायदा हा होऊ शकेल, कारण ती इकोसिस्टीम ऑलरेडी आपल्याकडे आहे. त्यामुळे चॅलेंज मोडमध्ये पहिल्यांदा आपण त्या ठिकाणी जाऊन त्याचा फायदा घेऊ शकू. अनेक वर्षाची जी मागणी होती Mumbai Pune high speed corridor, त्याची घोषणा झाली आहे. पुणे हैदराबाद हायस्पीड कॉरिडॉरमुळे संपूर्ण पश्चिम महाराष्ट्राचं जे क्षेत्र आहे त्याला त्याचा एक मोठा फायदा आणि मराठवाड्याच्या क्षेत्राला देखील त्याचा एक फायदा होईल. अशा प्रकारचा एक हायस्पीड कॉरिडॉर हा होतोय. यासोबत आपण जर एकूण सगळ्या तरतुदी बघितल्या, आता अजून फाईन प्रिंट माझ्या हाती यायचं आहे, पण नेहमी पहिली टीका ही करून टाकतात विरोधक, महाराष्ट्राला काही मिळालं नाही, म्हणून पहिल्या ग्लिम्प्समध्ये महाराष्ट्राला काय मिळालं आहे ते मी आपल्याला या ठिकाणी सांगणार आहे. यापेक्षा अजून अनेक गोष्टी नवीन जास्तीच्या, जसं फाईन प्रिंट पूर्ण मी वाचू शकेन, कारण आता रेल्वेच्याही बजेटमधल्या सगळ्या गोष्टी माझ्यापर्यंत अजून आलेल्या नाही आहेत. मागच्या वर्षी तर रेल्वेतच तेवीस हजार कोटी आपल्याला मिळाले होते. सगळ्यात महत्त्वाचं, डिव्होल्युशन ऑफ टॅक्सेसमध्ये नवीन आपल्याला जी काही त्यांनी फॉर्म्युला दिलेला आहे त्यात महाराष्ट्राला फायदा झालेला आहे. आणि आता डिव्होल्युशनमध्ये आपण मागच्या वेळेसपेक्षा वाढून सहा पॉईंट चौवेचाळीस टक्क्यावर गेलेलो असल्यामुळे आपल्याला यावर्षी अठ्ठ्याण्णव हजार तीनशे सहा कोटी रुपये केंद्र सरकारकडनं मिळतील. अठ्ठ्याण्णव हजार तीनशे सहा कोटी, जे आपण जर विचार केला तर मागील वर्षी जे आपल्याला मिळत होते त्यापेक्षा भरीव जास्त आहेत. किमान माझा अंदाज असा आहे, मी एक्झॅक्ट अंदाज आता नाही काढला, पण पंधरा ते वीस हजार कोटी रुपये आपल्याला या डिव्होल्युशन ऑफ टॅक्सेसमध्ये या बजेटमध्ये जास्तीचे मिळणार आहेत. ही एक महाराष्ट्राकरता, आणि हे दरवर्षी वाढत जाणार आहेत, कारण आपलं पर्सेंटेज वाढल्यामुळे डिव्होल्युशनचा जो पूल आहे त्या पूलमध्ये दरवर्षी जी काही राईज होते ती राईज पर्सेंटेजने आपल्याशी शेअर होणार असल्यामुळे आपला मूळ पर्सेंटेज वाढल्यामुळे दरवर्षी वाढीव पद्धतीनं आपल्याला हा निधी मिळणार आहे. यावर्षी अठ्ठ्याण्णव हजार कोटी, अठ्ठ्याण्णव हजार तीनशे सहा म्हणजे जवळपास एक लाख कोटी रुपये हे केंद्र सरकारकडनं मिळणार आहे. याच्या व्यतिरिक्त आपला जो ग्रामीण रस्ते प्रकल्प आहे त्याच्याकरता तीनशे अठ्ठ्याहत्तर कोटी, ॲग्री बिझनेस नेटवर्क एकशे सदुसष्ट कोटी, इकॉनॉमिक क्लस्टर दोनशे त्र्याऐंशी कोटी, Maharashtra tertiary care medical education विकास कार्यक्रम जो आपण हातामध्ये घेतला आहे त्याकरता तीनशे पंच्याऐंशी कोटी, उपसा सिंचन योजनांचे सौर ऊर्जीकरण दोनशे सात कोटी, agri business and rural transformation यामध्ये सहाशे शेहेचाळीस कोटी, development of applied knowledge and skills for human development तीनशे तेरा कोटी. मी थेट तिथनं काढले असल्यामुळे इंग्रजी नाव आहेत, त्याचे मराठी नावं नंतर आपल्याला देतो मी. त्यानंतर जिल्ह्यांमध्ये संस्थात्मक संरचना क्षमता वृद्धीसाठी दोनशे चाळीस कोटी, मुंबई अहमदाबाद हायस्पीड कॉरिडॉर सहा हजार एकशे तीन कोटी, मुंबई मेट्रो सतराशे दोन कोटी, पुणे मेट्रो पाचशे सतरा कोटी, एम यू टी पी तीन मुंबईकरता चारशे बासष्ट कोटी, एम एम आर रिजनमध्ये ग्रीन मोबिलिटी एकशे पंचावन्न कोटी, महामार्गावर I T S सहाशे ऐंशी कोटी, असे वेगवेगळे हे प्रकल्प आहेत. म्हणजे अगदी आपण मुंबई पुण्यातल्याही प्रकल्पांचा विचार केला तरी आत्तापर्यंत जे बघितलेले आहेत त्यात साडेबारा हजार कोटी रुपये हे या ठिकाणी मिळालेले आहेत. इतर महाराष्ट्रातले देखील मी सांगितलेले आहेत आणि अजून बजेटची फाईन प्रिंट ही आपण त्या ठिकाणी बघतो आहोत. त्यामुळे एकीकडे महाराष्ट्राला डिव्होल्युशन ऑफ टॅक्सेसमधनं एक लाख कोटी रुपये आणि वेगवेगळ्या योजनांवर देखील मोठ्या प्रमाणात निधी हा महाराष्ट्राला या अर्थसंकल्पातनं मिळालेला आहे. एकूणच जर आपण अर्थसंकल्प बघितला तर आपण जी काही तिसऱ्या अर्थव्यवस्थेकडे वेगवान वाटचाल करतो आहोत त्याचं प्रतिबिंब या अर्थसंकल्पात आपल्याला पाहायला मिळत आहे.
सात टक्क्याचा ग्रोथ रेट, जगामध्ये सर्वाधिक वेगाने विकसित होणारी अर्थव्यवस्था पुन्हा एकदा भारत प्रस्थापित झालेला आहे सेवन पर्सेंटच्या ग्रोथ रेटमुळे. आणि हे सगळं करत असताना वित्तीय तूट ही साडेचार टक्क्याच्या आत आणण्यात पुन्हा एकदा अर्थमंत्र्यांना यश मिळालेलं आहे. अर्थमंत्र्यांनी कोविडच्या काळामध्ये जी तूट वाढली होती त्यावेळेस घोषित केलं होतं की टप्प्याटप्प्यानं पुन्हा आम्ही साडेचार टक्क्याच्या आत ती आणू, ते त्यांनी आणलेलं आहे. Date G D P ratio हा एक महत्त्वाचा निकष आहे, त्याच्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणात सुधारणा झालेली आहे आणि पन्नास टक्क्याकडे त्याची जी वाटचाल आहे ती सुरू झालेली आहे.